भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्ताने देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. काल रात्रीपासूनच देशभरात जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. राज्यघटनेच्या माध्यमातून समाजातील वंचित घटकांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडली. याच शिक्षणामुळे घटना निर्माण झाली आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अंबरनाथ महालक्ष्मी नगर चौकात देखील मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात आली. यावेळी परिसरातील लहान मुलांना शालेय वस्तू व मिठाईच्या वाटपाचा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन उत्तर भारतीय आघाडी सेलचे अध्यक्ष राजू निराळा यांच्या अध्यक्षतेखाली तसेच भाजप सुपर वॉरियर स्वप्नाली शिंदे यांच्या नेतृत्वाखाली केले होते. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी लहान मुलांना वही, पेन, मिठाईचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, अजित खरात, दीपक कोतेकर, दत्ता देशमुख, अप्पा कुलकर्णी, संतोष शिंदे, पराग वेलणकर, बापू शिंदे, विजय सुर्वे, स्वप्नाली शिंदे, माधवी सिंग, आशा देशमुख, अश्विनी परतवार, बिरू पंचवन, संतोष राजभर, विनोद जयस्वाल, राकेश शर्मा, रामराज सरोज, राम अवतार, धीरज चौरासिया, रीना मोरे, कांचन मिश्रा, ज्योती डोंगरे, सुनीता लयाल, सुवर्णा मोरे, लक्ष्मी म्हात्रे, वैशाली नलावडे तसेच युवा मोर्चाचे शिवम शिंदे, कुणाल जरग, प्रज्वल आंबरे, प्रसन्न आंबरे तसेच परिसरातील नागरिक, उत्तर भारतीय आघाडी सेलचे भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
सर्वप्रथम माझ्या सर्व आंबेडकरी जनतेला आजच्या या दिवशी मी आपल्या सर्वांना नम्र जय भीम त्या ठिकाणी बोलू इच्छितो. या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त महालक्ष्मी नगर या चौकामध्ये या विभागासाठी सतत त्या ठिकाणी काम करत असणारे आमच्या भारतीय जनता पार्टीच्या शक्ती केंद्र प्रमुख स्वप्नाली शिंदेताई यांच्या माध्यमातून एक खूप चांगला कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात आला. खरं तर आपल्याला माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे खरे उद्देश, खरे शिक्षण, खरे सांगते काय होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं त्या ठिकाणी मत होतं की शिक्षण हे त्या ठिकाणी वाघिणीचं दूध आहे आणि जे ते दूध पेन तो जगावर राज्य करण्याची ताकद त्या ठिकाणी मिळवेल. म्हणजे याचा अर्थच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं शिक्षणविषयी धोरण खूप त्या ठिकाणी महान होतं. त्याच गोष्टीला लक्षात घेत आज या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचं वाटप या ठिकाणी होत आहे. खरं खूप चांगला कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. मी या संपूर्ण विभागाच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो की एवढ्या महान व्यक्तीच्या जयंतीनिमित्त खूप मोठा कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी आयोजित.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.